सुंदर हस्ताक्षराचे 7 जबरदस्त फायदे. Handwriting improvement in Marathi, handwriting Marathi. सुंदर हस्ताक्षर तुमचं व्यक्तिमत्व बदलू शकतं. या व्हिडिओमध्ये जाणून घ्या 7 फायदे जे तुमचा आत्मविश्वास, एकाग्रता आणि अभ्यास सुधारतील. दररोज फक्त 15 मिनिटं सराव करा आणि तुमचं अक्षर ओळख बनवा. भाग 1. भूमिका. हस्ताक्षराचं महत्त्व. 10 सेकंद ते 5 मिनिटं. हस्ताक्षर ही फक्त अक्षरांची रचना नाही, ती व्यक्तिमत्वाचं आरशासारखं प्रतिबिंब असते. सुंदर अक्षर पाहून लगेचच आपल्याविषयी सकारात्मक छाप पडते. आज आपण जाणून घेणार आहोत सुंदर हस्ताक्षराचे 7 जबरदस्त फायदे, जे तुमचं जीवन बदलू शकतात. भाग 2. फायदा 1. पहिल्या नजरेतील छाप. 5 मिनिटं ते 10 मिनिटं. पहिली छाप कायमची राहते. सुंदर हस्ताक्षर तुमचं व्यक्तिमत्व सांगतं. नीट हँडरायटिंग म्हणजे डिसिप्लिन, सिन्सिरिटी आणि क्लॅरिटी. भाग 3. फायदा 3. गुणांवर परिणाम. 10 मिनिटं ते 15 मिनिटं. उत्तरपत्रिका नीट दिसली, वाचायला सोपी होती, म्हणजे परीक्षकाला तुम्ही काय लिहिलंय ते समजलं आणि त्याचा थेट परिणाम गुणांवर होतो. भाग 4. फायदा 3. एकाग्रता आणि स्मरणशक्ती. 15 मिनिटं ते 20 मिनिटं. जेव्हा आपण नीट लिहितो तेव्हा मेंदू आणि हात दोघंही समन्वय साधतात. हा सराव लक्ष केंद्रित ठेवतो आणि स्मरणशक्ती वाढवतो. भाग 5. फायदा 4. हाताचा नियंत्रण आणि समन्वय. 20 मिनिटं ते 25 मिनिटं. सुंदर हस्ताक्षरासाठी हात आणि डोळ्यांमधील कोऑर्डिनेशन महत्त्वाचं आहे. हाताचं नियंत्रण वाढलं की अक्षरही स्थिर होतात. भाग 6. फायदा 5. आत्मविश्वास वाढतो. 25 मिनिटं ते 30 मिनिटं. जेव्हा लोक तुमच्या अक्षराचं कौतुक करतात तेव्हा आतून एक आत्मविश्वास तयार होतो. सुंदर हस्ताक्षर हे आत्मविश्वासाचं प्रतीक आहे. भाग 7. फायदा 6. गती आणि टाइम मॅनेजमेंट. 30 मिनिटं ते 35 मिनिटं. सुंदर हस्ताक्षर असणं म्हणजे सरावलेला हात चलाकी असणं. जेव्हा लेखन गतिमान आणि स्पष्ट होतं तेव्हा वेळ वाचतो आणि आत्मविश्वास वाढतो. भाग 8. फायदा 7. डिजिटल युगातील वेगळी ओळख. 35 मिनिटं ते 38 मिनिटं. आज सगळं डिजिटल झालं आहे, पण हस्ताक्षर अजूनही वैयक्तिक ओळख आहे. तुमचं अक्षर म्हणजे तुमची स्वाक्षरी आहे, तुमचं सिग्नेचर आयडेंटिटी. भाग 9. निष्कर्ष आणि प्रेरणा. 38 मिनिटं ते 40 मिनिटं. सुंदर हस्ताक्षर ही रोजच्या सरावाची कला आहे. दररोज 15 मिनिटं नीट बसून लिहा आणि तुमचं अक्षर काही दिवसांतच बदललेलं दिसेल. तुमचं हस्ताक्षर म्हणजे तुमची ओळख, तुमचा आत्मविश्वास.
जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट करा. मी सुंदर हस्ताक्षरासाठी तयार आहे.